तर बघू शकता तुम्ही, शाही ॲड केली. टेस्टी रेसिपी शाही पनीरची बनवून रेडी आहे. नाव नाव जल्दी किशाला नाव घालते. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत तर सर्व ठीक. तर आज आपण पनीर बनवण्याचं आहे. स सोनूने तीन दिवस झाला दुसरा काढलेला आहे. तर पनीर आणलेला आहे अडीचशे ग्रॅम. तर हे ठेवलेलं आहे बघा मी बटाटा शिजायला. हे बघू शकता, मीठ टाकून सोलून बटाटा घेतलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे त्यात आणि ठेवलेलं आहे बटाटो. तर ह्याच्यात बघा सर्व मसाले घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, कांदा आणि सगळे खडे मसाले आणि इलायची, खसखस, तीळ, काली मिरी आणि दालचिनी, लवंग आणि अजून काय काय असं सर्व खडे मसाले, खोबरं हे सगळं घेतलेलं आहे. एकदमच पिसून घेते, भाजलेले नाहीत, काळे मसाले नाहीत, असे डायरेक्ट मी मिक्सरला लावून घेणार आहे. हे क्या आहे बघा बघा, नाले नाले हा बघा त्यांचा बघा किती हल्ला गुल्ला आहे दोघीचा. लई या मिक्सरला लावते. गावीला रात्रंदिवस साडी लई लागते बरं का आपली. आता सगळ्या माझ्या ओढण्या जुन्या झाल्यात, आता एक गावी नाही. तर किशा लई अरडायला लागलाय आज, मला डोक्याला त्रास देतोय ती किशा लई आज. तर बघा पिसून घेतलेला आहे मसाला छानपैकी असा. आणि आता मिक्सर काढू पण मिक्सर काढून ठेवलं की ते बघा आपले बटाटे शिजलेले आहेत. फुटल बिटल बंद केला आणि काढून घेते बटाटा एका भांड्यात. मध्ये ऑइल घेतलेलं आहे गरम करण्यासाठी आणि ते एवढा आपण जे आपलं पनीर आहे पीस कटिंग करून घेऊ. तरी घेणार आहे पीस करू छोटे छोटे. सोनू तीन चार दिवस झाला दुसरा काढून बसलाय, मम्मी मुझे पनीर खाना है. तर म्हटलं चल बाबा आता आपण छोटे छोटे पीस करू आणि म्हटलं बनवून द्यावं मुलांना. तर चला आता ह्याला ऑइलमध्ये फ्राय करू. ज्या कढाईमध्ये आपण तडका देणार आहे त्याच ऑइलमध्ये मी गरम करून घेते पनीरला. थोडंसं परतून घ्यायचं आहे लालसर. ब्राउनिश झालेलं आहे थोडंसं, जादा आपण ब्राउनिश करायचा नाही, मी काढून आपण काढून घेऊ पनीरला. बघू शकता पनीर. तर ॲड करू आता आपण थोडीशी मोहरी, कारण जास्त त्या ह्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत भरपूर. मोहरी मोहरी आपली फुटली पाहिजे छानपैकी. आणि त्यात ॲड करू आपण जिरा. फुटली आपली मोहरी तर छानपैकी आपण जिराला पण लालसर भाजून घेऊ. त्यात ॲड करू आता हे ते हे लवंग आहे आणि ते टाकलं मी दालचिनी, तेजपत्ता आणि हिरवी इलायची. बाकीचे खडे मसाले पिसलेले आहेत भरपूर टाकून. तर ह्याला थोडासा थोडं बघा, ब्राउनिश झाली आपली, इलायची पण फुगली. चला, आता ॲड करू
ग्रेवी.
ग्रेव्ही आपली मसाल्याची. वाव. तर चला, छानपैकी मसाल्याला आता भाजून घेऊ लालसर. आणि ह्याच्यात आता ॲड करायच्या आधी थोडंसं आपण दोन मिनटं भाजून घेऊ. ह्याच्यात सर्व मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. तर चला, दोन मिनटाच्या वर झाले, आपण ॲड करू म्हणजे टेबल स्पून एक होईल असं धनिया पावडर आहे आणि अर्धा टेबल स्पून, अर्धा चम्मच आपलं गरम मसाला आहे आणि हे अर्धा चम्मच हळद. हे आपण ह्याच्यात टाकू लाल मसाला, लाल मिरची. जेवढी तिखट हवी आहे तर हे आहे लाल तिखट मसाला आपला. जेवढं तिखट हवं आहे त्याच चवीने टाकून घ्या. तर छानपैकी आता भा छानपैकी मसाल्याला आपण आता फ्राय करून घेऊ. मीठ थोडं ॲड करू, कारण आपण बटाट्यात खूप मीठ ॲड करून आपण बटाटा उकळून घेतलेला आहे. इंडक्शन थोडं कमी करणार आणि आता मसाल्याला आपण झाकायला झाकून पाच मिनिटासाठी फ्राय करून. तुम्ही भयानक आहे तर येऊन बसली.
मस्त सी एम खड़ी होगी तो सी एम पी खड़ी होगी तो
हाँ, सेम पी खेवड़े तो तुम ये लगाओ ना हेलमेट.
पकड़ लिया तो लाइसेंस पूछा, लाइसेंस बेटा कहाँ है लाइसेंस?
हाँ, किस लिए पूछता है, फिर पैदल चला जा.
अरे ऐसा थोड़ी ना होता है।
आता चला, गरमी खूप आहे म्हटले तर बघू शकता मसाला ऑइल पण सोडलेला आहे. ह्याला सात आठ दहा मिनटे क्या दहा मिनटं झाले फ्राय करत आहे मी. अजून दोन मिनटासाठी ठेवू झाकून. थोडं आता ॲड करू शाई, फ्रेश शाई घरची. तर बघू शकता तुम्ही, शाई ॲड केली तर मस्तपैकी आपला मसाला फ्राय झालेला आहे. पाहू शकता. शाही पनीर बनवण्यासाठी का नाही काजू फक्त टाकलं की झालं शाही पनीर. काजू बदाम थोडं टाकलं ना, काजू पिसून घेतलं असतं ना तर झालं. तर चला, ह्याला पण थोडंसं फ्राय करू मलाईला. बघू शकता छानपैकी मग आपली सर्वच मसाले आणि मलाईसुद्धा फ्राय झालेली आहे. तेल ऑइल पण सुटलेलं आहे. जे बटाटा आपण उकडून घेतलेलं ते बटाटा आता ॲड करायचे आहे, कारण पतील्यात मी काढून घेतलेलं. आणि जेवढं आता हवं आहे आपल्याला गिरवी पातळ तेवढं आपण पाणी ॲड करायचं आहे. हे मसाल्याचं भांडं आहे, मी ज्यातून मसाला पिसून घेतलेला त्या भांड्यालाच हे करून ह्या पतिल्यातून, पातीलं पतीलं काय पण म्हणतात, तर बघू शकता, इंडक्शन वाढवला. आता पनीर ॲड नाही करायचं आपल्याला. छानशी उकळी येईपर्यंत वाट पाहू, तोपर्यंत आपण झाकू थोडा वेळ. उकळी बघू शकता तुम्ही. आ हा, छानपैकी उकळी आलेली आहे. कालवणाचा एवढा वास येतोय ना पनीरचा, पुऱ्या घरात ना असं वाटतंय पनीर टाकाय आधीच खाऊन टेस्ट करून बघावं, इतकं छान. गिरवी घट्ट आहे, एवढी पातळ नाही दिसते अशी कॅमेऱ्यात, घट्ट आहे. मुलांना जशी हवी आहे ना तशीच बनवलेली आहे. अजून दोन मिनटं ठेवू आपण अशा. खूप छान गिरवी. हा बेटू, तर आता ॲड करू आपण पनीर. हा बेटा, हां, थोडंसं झाकून ठेवू. मस्तपैकी ॲड झालेलं आहे पनीर, हे बघू शकता.
चलो वहाँ पे खोल के हम खाते हैं.
हा बेटू,
फोड़ दो मम्मी, ये काजल को फोड़ के दूँ?
क्या? हा, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, थोडीशी गरम केलेली आहे आणि बारीक अशी टाकण्यासाठी पनीरमध्ये आपले बनवून झालेलं आहे रेडी.
पानी दो तुम्हें. दूध ये देखो.
बाळ आले. किशा क्या कर रहा है? हे बघा, हे बघा, आपण ह्याच्यात का नाही मलाई ॲड केले ना म्हणून असा कलर दिसतोय जास्त करून. तर बनलेला आहे हे बघा मस्तपैकी. या खायला. तर ॲड करू आपण. कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला शेअर पण करा. आणि आता गरमागरम मुलांना देते, तर तुम्ही पण या.